गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे डबल ओ अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद बीड येथील आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाचे कागदपत्र पडताळणी यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये अं, कोणाचे सेवा नाव जाहीर झालेले आहे ते आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डॉक्युमेंट काय काय लागणार आहे त्याविषयी पण माहिती सांगण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ते पाहण्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत यामध्ये याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, यावर आज आणि उद्या, उद्या शिक्षक दिनानिमित्त ऑफर ठेवण्यात आलेली आहे. तीन हजार रुपयामध्ये आपल्याला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, स्वच्छता निरीक्षक batch, N M J N M batch आहे, प्रयोगशाळा बॅच, मुंबई मनपा बॅच, अन्न आणि औषध प्रशासन याकरिता पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे एकोणीस, वीस आणि तेवीस सप्टेंबर रोजी डीएफएसएल एक्झाम आहे, त्याकरिता पंधरा दिवसाची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेली आहे आणि फी आपल्याला एक हजार रुपये पे करायची, अगदी कमी शुल्क आहे. यामध्ये रसायन न्यायवैद्यक घटक असेल, फॉरेन्सिक गुन्हे ध्वनिफीत विश्लेषण घटक, वरिष्ठ कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक घटक या पदाचा यामध्ये समावेश असणार आहे. लेक्चर आपल्याला डेली लाईव्ह क्लास होणार आहेत. लेक्चर जर मिस झालं मिस झाले तर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. नवीन पॅटर्न नुसार टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. याकरिता आपल्याला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण क्रमांक दिला आहे, त्यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे. तसेच नेक्स्ट पाहणार आहोत आपल्या जे जिल्हा परिषद बीड येथील माहिती देण्यात आलेली आहे मूळ कागदपत्र पडताळणी नमूद दिनांक सकाळी दहा वाजता उपस्थित राहण्याकरिता. ठीक आहे, यामध्ये सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत आयबीपीएस कंपनी मार्फत बावीस सात दोन हजार चोवीस रोजी परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली होती. त्याची गुणवत्ता यादी बावीस जुलै दोन हजार चोवीस ला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, लिस्टमध्ये पाहूया आपण संकेतस्थळावरती W W Z B Z P Beed dot government dot in यावरती तुम्हाला ही फाईल उपलब्ध, तसे आपल्या डबल ओ अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर पण पीडीएफ उपलब्ध असणार आहे. तसेच त्यांनी दिलेलं आहे लिस्ट पाहूया आपण, कुठं उपस्थित राहायला सांगितलेलं आहे.
जिल्हा परिषद सभागृह प्रशास नवीन प्रशासकीय इमारत जिल्हा परिषद बीड येथे न चुकता उपस्थित राहण्यासंदर्भात त्यांनी आपल्याला मेल कळवलेले असतील, ईमेल I D वरती मेल पाठवलेले असतील. ठीक आहे, त्यामध्ये आपण पाहूया पन्नास टक्के आरोग्यसेवक यामध्ये कोणकोणत्या उमेदवाराचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. डेट वाईज नुसार कधी आपल्याला उपस्थित राहायचं आहे. सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी एक ते ऐंशी या उमेदवारांनी उपस्थित राहा. अमरजीत जाधवर आहेत, अभिजित चौरे, रामा रामधन ठोंबरे सर आहेत, प्रदीप केदार या सरांचं नाव आहे, तसेच गणेश पाटील, राजेंद्र वारे, सचिन संभाजी गोडगे आहेत, अमोल बोरगडे, ज्ञानेश्वर परजणे हे सर्व उमेदवारांना उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, एक ते ऐंशी पर्यंत त्यांनी सांगितले. त्यानंतरच्या उमेदवारांचा आपण बघूया कधीपर्यंत त्यांना कोणत्या तारखेला उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. त्यानंतरचे जे उमेदवार आहेत एक्क्याऐंशी क्रमांकाचे, एक्क्याऐंशी पासून ज्याचा पहिला क्रमांक आहे सुमेध वसंत भालेराव, अनुसूचित जाती प्रकल्पग्रस्त, एकूण एकशे सहा मार्क आहेत. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद बीड नवीन प्रशासकीय इमारत या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट एटी टू वा क्रमांक आहे रोशन वाळके, परशुराम मुनवणे आहेत, आकाश बबन साळवे, नंदलाल तुकाराम गायकवाड आहेत, पवन आप्पासाहेब शिंदे, सत्येंद्र वाघमारे या सरांना उपस्थित राहायचं आहे. किती? एक्क्याऐंशी ते एकशे साठ उमेदवारांना, एकशे साठ पर्यंतच्या उमेदवारांना नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहायचं आहे सकाळी दहा वाजता. त्यानंतर दहा सप्टेंबरला कोणकोणते उमेदवार आहेत? एकशे एकसष्ट पासून एकशे एकसष्ट क्रमांक आहे अनंत कबीर माळी, अनिकेत मालवदे, मंगेश संजुरे यांना दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहायचं आहे सकाळी दहा वाजता. ठीक आहे, आपण नेक्स्ट पाहूया. त्यानंतर टोटल उमेदवार किती आहेत यामध्ये त्यांनी कळवलेलं आहे आपल्याला एकशे त्र्याऐंशी उमेदवार आहेत. तो शेवटचा क्रमांक आहे संतोष कराळे, जना नानासाहेब कराळे, नव्वद मार्क आहे, ईडब्ल्यू एस मधील माजी सैनिक यांचं पण सिलेक्शन होण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट दिलेले आहेत त्यांनी, पाहूया आपण. पडताळणी घेऊन यावयाचे कागदपत्राची यादी यामध्ये संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ प्रिंट आपल्याला सोबत घेऊन यायची आहे. तसेच जी फी ची पावती आहे ती पण आपल्या सोबत आणायची आहे. ठीक आहे, त्यानंतर बघूया अर्जदाराने माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र देणे आवश्यक आहे. राष्ट्रीय मलेरिया प्रतिबंध प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी सत्र कर्मचारी म्हणून जे तुमची नोंद झालेली असेल, नव्वद दिवसाचा अनुभव असल्याचं प्रमाणपत्र, शैक्षणिक अर्हतेबाबत सर्व मूळ शैक्षणिक कागदपत्रे आणि प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, जन्म दाखला, शाळे शाळे सोडल्याचे प्रमाणपत्र मूळ, त्यानंतर रहिवासी दाखला, राखीव प्रवर्गासंदर्भात पुरावा ज्या उमेदवारांनी आरक्षणातून अर्ज दाखल केला आहे त्या उमेदवारांना लागू आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे आठव्या क्रमांकाचं नॉन क्रिमिनल जर लागू असेल सादर करण्याचा दिनांकास वैध असणे गरजेचं आहे. दिव्यांगाचं ऑनलाईन मूळ प्रमाणपत्र ज्या उमेदवारांनी दिव्यांगामधनं अर्ज केलेला आहे. तसेच महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील आठशे पासष्ट गावामधील मराठी भाषिक उमेदवार सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला. तसेच ज्या उमेदवाराचं लग्न झालं त्यांनी त्यांच्यासाठी कंपल्सरी लहान कुटुंबाचे शपथपत्र विहित नमुन्यात. ठीक आहे. ज्यांना दोन मुले आहेत त्यांच्याकरिता संगणक अर्ज प्रमाणपत्र म्हणजेच M S C I T, तसे अनुभव प्रमाणपत्र आणि सर्वात शेवटी जे दिलेलं आहे त्यांनी ओळखपत्र, यामध्ये आधार कार्ड असेल, तुमचा वाहन परवाना, राज्य निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचं पुस्तक किंवा पॅन कार्ड हे किंवा ऑनलाईन परीक्षेचे प्रमाणपत्र, हॉल तिकीट, हे सर्व कागदपत्रे नियम व अटी शर्तीनुसार आवश्यक कागदपत्रे सादर करणे गरजेचे आहे. ज्या उमेदवार कागदपत्र सादर करणार नाहीत त्यांची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावरती रद्द करण्यात येईल असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तसेच आपल्या शिक्षक दिनानिमित्त शिक्षक पात्रता परीक्षा या बॅच वरती ऑफर देण्यात आलेली आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये बालमानसशास्त्र, सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यासासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. बॅचचे फीचर वैशिष्ट्य आहेत. सर्व विषयाचे लेक्चर आपल्याला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पाहता येणार आहेत. लेक्चर अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यावरती पण ऑफर आहे. पाच हजार ऐवजी पंचवीसशे रुपयामध्ये तुम्ही एक वर्षाची व्हॅलिडिटी मिळवू शकता. तसे A N M J N M batch आहे. अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघणार त्याविषयी पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तसे मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या लिपिक पदाची जाहिरात निघाली त्याच्या अटी आता रद्द होणार आहेत. त्याकरिता सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहेत. यामध्ये गणेश चतुर्थी निमित्त आपल्या अकॅडमीमध्ये स्पेशल ऑफर ठेवण्यात आलेली आहे. एकशे अकरा रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. या सुवर्ण संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि लगेच आपला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. धन्यवाद सर्वांचे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद सर्वांचे.